गणपती बाप्पाच्या आगमनाला 2-3 दिवस उरलेले आहेत आणि अशामध्येच आता बाप्पाच्या स्वागतासाठी लगबग वाढलेली आहे. गणेश मंडळांकडून वेगवेगळ्या विषयांवरचे देखावे सादर केले जात आहेत. यंदाच्या गणेश उत्सवामध्ये पुण्यातील कोयता गँग आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशा विषयांना जोरदार मागणी आहे. पुण्यातील औंध भागामध्ये राहणारे सतीश तारू हे गेल्या 52 वर्षांपासून विविध विषयांवरचे देखावे तयार करण्याचं काम करतायत. यंदाच्या ट्रेंड संदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
पुण्यात गणेश उत्सव म्हणलं की सुंदर सुंदर देखावे, वेगवेगळ्या मंदिरांच्या प्रतिकृती आणि याच वेगवेगळ्या देखाव्याच्या माध्यमातून समाजात प्रबोधन करण्याचा प्रयत्न होत असतो, जनजागृती करण्याची प्रयत्न होत असते. यावर्षी अयोध्यामध्ये प्रभू श्री रामाचं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलं आणि तेच प्रभू श्री रामाचं या ठिकाणी मूर्ती तयार करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये सर्वात जास्त ज्या योजनेबद्दल चर्चा होतीये, अर्थातच लाडकी बहीण योजना, या योजनेबद्दल देखील या ठिकाणी चर्चा होतीये आणि त्याच निमित्ताने अशा पद्धतीने हलते देखावे या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये पुण्यात ज्या पद्धतीने गुन्हेगारीने डोकं वर काढलेलं आहे, कोयता गँग असेल, हातात धारदार शस्त्र घेऊन अनेक वाहनांची तोडफोड केली जाते, ते देखील या ठिकाणी जनजागृती करण्यासाठी हे पुतळे तयार करण्यात आलेले आहेत आणि एक वेगळा संदेश समाजामध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आपल्यासोबत सतीश तारुजी आहेत, ज्यांनी हे सगळे पुतळे या ठिकाणी साकारलेले आहेत.
देखावे तर सगळेच करत असतात, पण माझा प्रयत्न असतो की समाजामध्ये जनजागृती व्हावी, त्याप्रमाणे मी दरवर्षी देखावे करत असतो. जसं गेल्या वर्षी गट संवर्धन, प्लॅस्टिक बंदी ह्यावर विषयावर आधारित देखावे होते. परंतु यावर्षी जे आपलं कोयता गँगचं फार प्रस्थ माजलेलं आहे, तर त्याच्यावर एक देखावा आम्ही तयार केलेला आहे. त्यामध्ये आपण काय सांगतो की पोलीस तर त्यांचं काम करतातच आहे, परंतु नागरिकांनी सुद्धा सावध राहिलं पाहिजे, वेळोवेळी म्हणजे काळजी घेतली पाहिजे, हा संदेश त्यातनं गेलेला आहे.
कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.